जन्म देती है जो माँ जिसे जग कहे, अपनी संतान में प्राण जिसके रहे.
परभणी शहरातील अक्षदा मंगल कार्यालय येथे आज शनिवार एकतीस ऑगस्ट रोजी उद्योजक अरूणजी बाबा मराठे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त गरजू महिलांना शिलाई मशीन व साड्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी अरूणजी बाबा मराठे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी भव्य सत्कार करून शुभेच्छा दिल्या आणि या पंच्याहत्तरावा उद्योजक अरूणजी बाबा मराठे यांच्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. या दरम्यान त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त वृक्षमित्राचाही सत्कार करण्यात आला होता. या व्यासपीठावर खासदार फौजिया खान, आमदार सुरेशराव वरपुडकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, ॲडव्होकेट अशोक सोनी, विजयराव वरपुडकर, डॉक्टर विवेक नावंदर, वसंत धाडवे, तहसीन खान, नाशिकचे संजय पाटील, सुभाष जावळे, नंदुरबारचे सोनवणे, माजी आमदार भाऊराव गोरेगावकर, ओमप्रकाश झरकर, अकोलाचे कावरे, पप्पू कोकाटे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उद्योजक अरूणजी बाबा मराठे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सव सोहळ्यात महिला व नागरिक लॉन्स क्लबचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आमच्या सेवा मार्गातील धार्मिक, सामाजिक, राजकीय बाबांच्या सानिध्यात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आलेल्या निपुण आदर्श समाजसेवकाचे गुण प्रेम करणारी व्यक्ती आज आपल्यासोबत अखंडपणे सो सोबत शुभेच्छा. धन्यवाद.
लायन डॉक्टर प्रवीण धाडवे यांनी या ठिकाणी केलेला आहे. दीपप्रज्वलन करून
आपला आपला शंभरवा वाढदिवस सुद्धा अशाच पद्धतीनं आपल्या
आपणास विनंती आहे की आपण उत्सव मंचावर यावं, सत्कार करावा. ची मीटिंग असल्यामुळं रामभाऊ.
मराठे साहेब तसे मूळ खानदेशाचे, परंतु सुरुवातीला ते गव्हर्मेंटला इंजिनियर म्हणून काम केलेलं आहे, डेप्युटी इंजिनियर जिल्हा परिषदला. पण नंतर ते कन्स्ट्रक्शनच्या व्यवसायात आले. त्यानिमित्त परभणीला साधारण सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली ते पूर्णा सहकारी साखर कारखाना असेल, नरसिंग साखर साखर कारखाना, भाऊराव चव्हाण असे विविध सात आठ कारखान्यात मराठवाड्यातले काम चालू होते. मग जवळपास ऐंशीपासून ते इथं आले आणि इथंच स्थायिक झाले. परंतु त्यांनी त्यांचा खानदेशी बाणा, त्याच्यासोबतच मराठवाड्याची संस्कृती याचा एक सुगम संग सुगम संगम घडून आणलेलं असं हे व्यक्तिमत्व. जसं त्यांचं नाव अरुण, तसंच ते सूर्याप्रमाणे नेहमी तळपत राहतात आणि गेली पन्नास वर्षापासून त्यांचं समाजकार्य व उद्योग उद्योग क्षेत्रामध्ये काम चालू आहे. तरी पुढील त्यांच्या म्हणजे आम्हाला आमचे आमच्या फॅमिलीवर प्रेम करणारी लोक आज सर्व इथं जवळपास येऊन गेली. आमच्या अपेक्षेपेक्षा सुद्धा जास्त गर्दी झाली.
काय काय उपक्रम घेण्यात आले?
जवळपास वा यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त एक दीडशे महिलांना दोन महिन्यापासून शिलाई मशीनचं प्रशिक्षण देण्यात आलं.
हम्म.
तसंच जवळपास दहा शिलाई मशीनचं वाटप केलं.
सुस्वागतम, सुस्वागतम और welcome.
तीस गरजू विद्यार्थी वर्षभराचं शालेय साहित्य देण्यात आलं.
जो दिल के खूबसूरत होते हैं, भगवान ने ऐसे लोग बहुत कम बनाए और जो बनाए हैं इस कार्यक्रम में आए हैं.
तसंच अकरा लोक जे विविध क्षेत्रामध्ये कला, पत्रकार असतील, साहित्य असेल, याच्यामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या अशा अकरा लोकांना इथं पुरस्कार देण्यात आला आणि सर्व मान्यवर इथं उपस्थित झाले.
यहाँ पर आपके सामने एक हमने वॉइस कलाकार स्पेशल हमने बर्थडे के
अशाच प्रमाणे अरुण मराठ्यांचा आम्ही शंभरावी व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
अवसर पर हमने उन्हें इनवाइट किया है. ऐसा वो कलाकार.
पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा.